हो छायाचे बाबा, ह्या रमेश दिसून नाही राहिला ना, कुठे गेला तो? हा, रमेश कुठे गेला? सकाळपासून गायब आहे तो तर. कुठे गेला आणि काय गेला काही दिसून नाही राहिला तो. हा, आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे आपल्या घरी छायाचा. हा, आणि सारे कामं पडले आहे घरात. हा, घरात कामं पडले असून ह्या बाहेर कुठं घुमून राहिला? लावा बरं फोन त्याले, कुठं आहे आणि काय आहे म्हणा. हे घरातले कामं नाही समजत का? ते डेकोरेशन फेकोरेशनचं फुला गिलाचं त्याच्या इकडे होतं ना. हा, मग अजून तर काहीच नाही झालं ते, आणि दिसूनही नाही राहिला कुठे गेला तर. कशा आहे लेकरं बापा तर समजत नाही. हा, धाडाव धाडाव येले गौ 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 सांगाच लागते. एकदा काम सांगितलं तर समजून जा येईना. आता यायच्याच मागं घुमत राहा का, हे काम व्हायचं आहे ते काम व्हायचं आहे. हा, 5-5 6 नाही वाजत तर पाहुणे येणं चालून नाही, मग वेळेवर करून काय हे डेकोरेशन फेकोरेशन हे न ते.
काय बापा तू, हा एक डावचं चालू झालं तुझ्या पोती पुराण का फुल स्टॉपच नाही लागत तुले तर. हा ब्रेक घेऊ घेऊ बोलत जाणं. काय एखादं माणूस सारंच सारं सारंच सारं बोलून राहिली. हा दम घेऊ घेऊ बोलणं थोडीशी.
काय दम घेऊ घेऊ बोला म्हणता? हा, काय दम घेऊ घेऊ बोलू? हा, तुम्हाला माहित आहे आज कार्यक्रम आहे बा, 7 वाजता सारे पाहुणे येणार आहे. हा, डोहाळे जेवणाचा कार्यक्रम 7 वाजता चालू होणार आहे. सगळ्या गोष्टी माहीत असून हा तुम्हा दोघाले सांगितलं होतं ना का बा हे डेकोरेशन फेकोरेशनचं पाहिजे म्हणून. हा, डेकोरेशनचं तुम्ही म्हणत होते रमेश पाहून राहिला, त्याचे मित्र हे न ते आहे, ते सगळे डेकोरेशन करून ठेवते म्हणत होते. हा, आणि तुमच्या मागं ते स्वयंपाकाचं आहे. मग मग काय झालं? हा, तिथं फोन लावून राहिली त्याला तर फोन नाही लागून राहिला. अजून तर डेकोरेशन तयार नाही आहे तिथं. काही काय करते ना काय, पाहुणे आल्यावर करणार आहे का तो डेकोरेशन तिथं?
अव तर तो त्याच कामी आहे सकाळपासून, सकाळपासून तो त्याच कामी लागलाय. हा त्याचे 4-5 मित्र आहे, सगळेजण त्याच कामी लागले आहे डेकोरेशनच्या. हा आता काय काम डेकोरेशनचं काम म्हटलं तर काय सोपं आहे काय? हा एवढं मोठं पहिले त्याला डेकोरेशनचं सामान विकत घेणं आहे. हा तो झुला आणणं आहे, हे आणणं आहे. आता एका दिवसासाठी विकत तर झुला आणायचा राहिला नाही. हा त्याच्यानं चालू आहे ते भाड्याचा झुला घेणं. हा आता लावूनच इकडून तिकडून जोड लागला का काय डेकोरेशन बात होते त्याचं. हा आहे 4-5 जण करते ते. 7 वाजताचा कार्यक्रम आहे, 4-5 वाजेपर्यंत आपला झुला उला पूर्ण डेकोरेशन सगळं रेडी होते, पाहून घेतो तू. हा तर ते त्याच कामी लागले. आता मी आत्ताच फोन लावला होता त्याले, म्हणे बाबा म्हणे झुला नाही भेटून राहिला म्हणे भाड्यानं, तर झुलाच पाहणं चालू आहे. आता एका ठिकाणी आहे म्हणे, फोनवर बोलणं झालं म्हणे, तर जातो म्हणे तिथं आता पण पाहतो म्हणे विचारपूस करून. हाय म्हणे आम्ही करून घेतो म्हणे, 3-4 वाजेपर्यंत होऊन जाते म्हणे सारं डेकोरेशन.
तेच म्हणतो बापा, पा फटाफट कामं धंदे निपटावा आपले. हा, साऱ्या पाहुणे पुढं हसा नाही झाला पाहिजे. हा, पाहुणे येईन ना आपलं डेकोरेशन ना आपले कामं चालू राहील. आणि तुमच्या स्वयंपाकाचं काय झालं? हा, ते किराणा गिराणा सगळं सामान सुमान आणून दिलं का त्या आचार्याले?
दिलं दिलं त्या आचार्याले सगळं सामान सुमान किराणा भाजीपाला हे ते सगळं आणून दिलं. आता काहीच नाही राहिलं. हा तोही बात काय 7 वाजेपर्यंत स्वयंपाक रेडी ठेवते, म्हणजे आपला 8 वाजेपर्यंत कार्यक्रम खतम होऊन जाते. हा 1 घंटा पहिले स्वयंपाक आपला रेडी राहते. तेच कार्यक्रम झाला का तुरंत आपण सगळे माणसं बाया जेवायला बसून देऊ, माणसं बोलावून देऊ टायमावर. हा सगळ्याला जेवायला बसून देऊन सगळं बरोबर बरोबर 9 वाजेपर्यंत जेवणं खावणं आपटून जाते. हो काहीच काळजी नको करू, सगळं व्यवस्थित होते. तू पाय तू हा कोणाला बायाला बोलावायचं आहे, काय आहे, हे आहे ते आहे, घरचं आहे, हा ते ते पाहून घे पहिले, आम्ही करतो आमचं बरोबर टायमावर.
माय काय माय सगळं रेडीच आहे. मी काय तुमच्यासारखी काय टायमावर कामं थोडी करत बसतो. हा, सारे कामं पहिलेच करून ठेवले. फक्त हवं छाया त्या झंपरवालीनं झंपर दिलं काय शिवून? आज सकाळी देतो म्हणून ते 11 वाजता. हा, लावला फोन तिने, दिलं काय शिवून तिनं? हा हा, दिलं दिलं, आणून दिलं तिनं, सगळं झालं. आता माझ्या साडी वाडीचंही काहीच काम नाही राहिलं, सगळंच झालंय. तेच म्हणतो बा, नाही तर मग अजून कसा वेळेवर काही गडबड होईल.
अन हो, इनबाई गीत आल्याच नाही अजून. हा, इनबाईनं तर पहिले आलं पाहिजे होतं.
आला होता, इनबाईचा फोन आला होता. इनबाई म्हणे निघालीस म्हणे, मी रस्त्यानंच आहे, पोचतोच म्हणे थोड्या वेळात.
बरं बरं ठीक आहे, लेकाले. निघाली का मग आई? हा, निघाली आता मग छायाच्या गावले?
हो रे, येतो ना. हा, आता काले फोन आलता इनबाईचा, नाजही दोन डाव फोन आला, म्हणे संध्याकाळी 7 वाजता आहे म्हणे डोहाळे जेवण, तर या म्हणे. हा, बाकी सगळे गावातले गिवातले इकडले तिकडले सांगितले आहे, तर या म्हणे. थोडासा मोठा कार्यक्रम केला वाटते त्यानं. हा, 50-60 लोकांचं जेवणही ठेवलं आहे. हा, ते तिथच्याच गावातले मोहल्ल्यातले. तर चाल म्हणतो, येतो म्हणतो. हा, आणि तसे आता कसं आहे, आपली छाया आहे, आता तिचा कार्यक्रम तर आता आपल्याला पास लागत, तर येतो म्हटलं मी. तुले तर म्हणू तू चाल, पण तू म्हणतो का काम आहे बा, सध्या काही जमत नाही, तर येतो म्हटलं मग मीच.
हा आई, जाऊन ये जाऊन ये. हा, कसं आहे आता आपल्या कार्यक्रमात आपण नाही राहू तर कोण राहणार आहे? हा, जाय तू येऊन जाय. अन माय पाहतो मी, जमलं तर मी वेळेवर पोहोचून जाईन. हा, नाही तर मग मी केलाच होता रमेशले फोन. रमेशले म्हटलं थोडंसं कामाचा सर्वे पाहायला जावं लागते म्हटलं. हा, ते सर्वे पाहणं अर्जंट आहे म्हटलं. एका टायमात कामावर नाही गेलं तर चालते, मजूर हँडल करून घेते, पण ते सर्वे तर माझ्याशिवाय कोणाला जमत नाही ते काम. त्याच्यानं त्याला सांगितलं मी, माया जाच लागते म्हटलं. आणि झालं वेळेवर तर मी 7च्या पहिले पहिले येईनच म्हटलं. हा, तर ठीक आहे ना म्हणे भाऊजी, काही हरकत नाही म्हणे, सारे कामं धंदे पार आम्ही निपटतो म्हणे.
ठीक आहे, पाहिजे जसं तुझ्या जर कामावरचं जमलं तर येऊन जातो मग डायरेक्ट.
हो हो. अन ते अहीर फैर घेतला काय बाई? हा, आता छायाचे बाबा आहे, छायाची आई आहे, हा रमेश आहे, याच्यासाठी अहिर की घेतला काय? हा, नाही तर म्हणून पाय म्हणून आता सारे काही काही लोक अहिर आणते अशा कार्यक्रमात. हा, मग आपण जर अहिर नाही नेऊ तर काय म्हणून पाय म्हणून बा अहिरही नाही आणला म्हणून. तर घेतला ना अहिर गिर?
हो रे, घेतला ना अहिरगी, सगळंच घेतलं. आता तेवढं तर समजतेच मले, न्या लागते का नाही न्या लागत. अहिरगी पहिलेच काढून ठेवलाय, त्याच्यासाठी शर्ट पॅन्ट कापड घेतला आहे. हा, आणि रमेशसाठी शर्ट पॅन्टचा कापड घेतला आहे. आणि माझ्या इनबाईसाठी त्याच्यासाठी मस्त चांगली साडी घेतली म्या. हा, चांगली 700-800ची चांगली साडी घेतली. तर हे अहिरगी सगळाच घेतला आहे, सगळंच घेतलं आहे, काहीच काळजी नको करू.
चाल मग ये मग आई तू बी. जातो मग आता मी बी चाललो आता कामावर, लवकर जातो आणि पाहतो तो सर्वे गिरवे जेवढ्या लवकर झाला तेवढ्या लवकर माही येणं होईल. चाल तुला नेऊन देतो पहिले मी बस स्टँडवर गाडीनं.
हो बापा, चाल पहिले बस स्टँडवर नेऊन दे मला. चला चालता मग शांताबाई. हा, चला ना जाऊ मग आता, 5-7 वाजूनच गेले. हा, चला चाललो जाऊ थोडंसं लवकर, काही कामं गिमं असेल तर करू लागून दिले. हा, स्वयंपाक स्वयंपाक आहे म्हणे ते जेवण खावण, तर काही स्वयंपाकाचे काही कामं गिमं असेल तर करू लागू थोडा वेळ.
हा, ते तर करूच लागू म्हणा, ते तर कराच लागते. आज तिच्या घरी कार्यक्रम आहे, हा उद्या आपल्या घरी कार्यक्रम आहे, मग असं राहते ना ते. मग कामं धंदे तर करूच लागा लागते एकामेकाले, ते नाही म्हणत मी, पण अशाच चालता काय खाली हात? हा, काही काही अहिरगी नाही घ्या लागत काय? अशाच अशाच खाली हात चालता?
आता काय याच्यात अहिर पाहिजे काय हो शांताबाई? हा, याच्यात अहिर राहते काय आता? याच्यात काय अहिर न फैर राहते, बोलावलं तर जा लागते.
मग असं थोडी आहे, काहून कधी गेली नाही का तू डोहाळे जेवण आले? हा, गेली नाही डोहाळे जेवण आले? मग अहिर घ्या लागते ना, अहिर घ्या लागते. आता आपल्या घरी आता एवढे मोठे कार्यक्रम झाले, हे झाले ते झाले, तर तिनं काही अहिर नाही घेतला का आपल्याला? हा, सगळे अहिर फैर घेतला ना तिले, मग आता आपल्याला घेणं झालं अहिर. हा, तर एक एक साडी, झांपरचं शर्ट पीस, नाही तर टावेल फिवेल काही घेऊन घेऊ का? काय आहे त्याच्यात?
नाही तर काय म्हणून ते अनुपमाबाई, हा काय म्हणून एवढा मोठा सातवा महिन्याचा कार्यक्रम केला म्हणून नाही ना ऐरात तर साडी माडी नाही आणली म्हणून. हा हो शांताबाई, बराबर बोलली तू. हा आता ऐर गैर तर घ्यास लागन ना आपल्याला, काही नाही जास्त तर कमीत कमी तीन नक्षाची तरी साडी घ्यास लागन आपल्या परिस्थितीनुसार. हा तर माझ्याजवळ तर आहे बापा साड्या, आताच माझ्या बहिणीचं लग्न झालं तर त्याच्यातच लय मोठ्या ऐराच्या साड्या, तर त्याच्यातलीच मी एक साडी घेऊन घेतो आणि एखादा टावेल घेऊन घेतो, झालं. मला बी देजो बरं मग, हा मला बी देजो बरं त्याच्यातली एखादी साडी माझ्यासाठी बी आणजो आणि एखादा टावेल घेऊन येजो. हा माझ्यासाठी बी किती पैसे होते तेवढे मला सांगून देजो, तर देऊन देईन मी तुला. ठीक आहे ना शांताबाई, एक साडी आणि एक टावेल त्यासाठी बी आणतो लेकाले.
माझ्यासाठी बी आणजो, माझ्यासाठी बी घेऊन येतो लेकाले. आता आता काय तुम्ही सगळ्या जणी अहिर फैर हे ते घेऊन जाल ना, मी काय खाली हात जाईन काय? काय म्हणन ते मला पाय म्हणन, हा या सगळ्यानं अहिर आणला म्हणन आणि अलुका बुडीनं तर काहीच नाही आणलं म्हणन. हा तशी अनुपमा बोलायला बोल करा, तोंडावर बोलते. हा मग असं आहे ते, तर माझ्यासाठी बी आणजो, किती काय पैसे होते तर मग सांगून देजो मग तसं.
ठीक आहे बापा, ठीक आहे. हा आता 3 साड्या घेतो मी, 3 कलरच्या अलग अलग. हा आणि 3 दुपट्टे घेऊन घेतो लेकाले, घेऊन येतो. किती पैसे होते तर विचारतो मी यायले आणि सांगतो मग तुम्हाला, मग देऊन देजा तुम्ही. हो हो मग देऊन देतो तुला, जातानीच देतो लेकाले. तर आता मस्त तयारी गियारी करा, चांगल्या साड्या गिड्या घाला आणि चला मग 6:30 वाजता निघून जाऊ आपण घरून. हा 7 वाजताचा कार्यक्रम सांगितला, 6:30 वाजता निघून जाऊ, बराबर 7च्या पहिले पोहोचून जातो आपण. हा अटेंड करून टाकू कार्यक्रम.
बरं ठीक आहे बा मग शांताबाई, मला आवाज देतो तू, तुझे झालं म्हणजे माझी तयारी तर बातच होते, मला काही वेळ नाही लागत, तुला लागते वेळ सजाले, तर काय आहे ते घेऊन घेतो. हा आणि आवाज देतो मग मला, मी घरीच आहे.
ठीक आहे ना लोकाबाई, देतो तुला आवाज मग, जायच्या पहिले तुला आवाज देतो.